हे पहा, मी एवढी चाळणी भरून मैदा घेतलेला आहे आणि एवढी चाळणी भरून पिठी साखर घेत आहे. अंदाजिकच घेतला, मोजून घेतला नाही. किलोभर आणले सर हे किलोची पिशवी आणलेली मैद्याची शंकरपाळ्याच्या. मी अंदाजे असा घेतला आणि चुरायचा आता आहे. मी एकत्र केलं तर एवढं मोठं झालं आहे. आता हे चुरून घेते मी शंकरपाळ्याचं पिठी आणि मैदा एकत्र करून. हे मैदा चुरलेला आहे, पाण्यानं चुरला मी. हे पहा, मी पोळी लाटलेली आणि त्रिकोणी बनवत आहे. मस्त लगे. हे इकडे एवढं मोठं पीठ चुरलेलं आहे. इकडे ठेवले वरी, त्याच्यात तेल टाकते पाणी आटल्यावर गरम करायला. हे टाकलं तेल कढईत मी तपायले. आता तेल तपलं, हे शंकरपाळे टाकलेले आहेत. हे पहा शंकरपाळे कसे मस्त खरपूस भाजले. हे हर्षून शंकरपाळे आणले. आणू आणू देते, मी तळत आहे. एवढे झाले तळणं. डबल टाकले तेलात मी. हे एवढे आले भगून भरत. माझ्या हर्षून <laughs> डबल आणले.
मग राहिलं का पीठ आणखी?
आहे ना. मी हे असे शंकरपाळे टाकत आहे एक एक. मामा हां अजून देऊ, थांब, मला टाकणं होते एवढं टाकणं होते माझ्याकडून टाकतो, मग अजून देतो तुझ्याकडं. अजून आणतो तू ऐकून. बर. हां पाहू दे, काय काय सापडलं तुले? शेंगदाणा. पाहू दे, खाय मग, खाय. तू खातं नाही? बर. आणि दुपारच्यासाठी आम्हाला काही खायला नव्हतं, त्याच्यामुळं भात टाकलेला आहे फोडणीचा. आणि बघा मी टाकत आहे.
आणि लय छोटे छोटे करायली माझी आई, त्याच्यामुळं टाईम लागते. हे बघा केवढे केलेले तर. हां, एवढे काढलेले तर मी. शिजेला बस शिजते आता, फिरू नका जास्त, फता फता होईल. बस झालं फिरवणं, झाकण ठेवा त्याच्यावर आता, हो द्या जरसाकण.
तू तर म्हणते बाई पाणी हे होत नाही. अरे जिंदगी गेली स्वयंपाकात. घालून घरी राहून कामी नाही बाई.
धर रे हर्षू, आण डबल धर. हर्षू रे, धर धर ना धर. आता गॅस करते मोठा, लवकर मग भाजल्या जातात. हर्षू रे, हर्षू धर ना, आण ना. धर रे टोपलं नाही, आण याच्यात धर डबल. आईल म्हणा याच्यात टाक डबल. हे हर्षू आला, टोपलं नाही आले. धर रे टोपलं नाही. आला टोपलं नाही आले. डबल आणते माझा हर्षू आता. गेला आणायले, तोपर्यंत इकडचे होतात. भरलं बघून. पहिले मी चुरलं होतं तर थोडी कडी झाली म्हणून थोडं अजून टाकलं होतं यातलं मैदा. एवढा उरला किलोभर याच्यातला. हे हर्षवाला घेऊन हे एवढे शंकरपाळे आणले.
शंकरपाळे परत टाकत आहे मी. पटपट पटपट टाकावं लागतात, एक एक करून सोडावं लागतं, नाहीतर ते एकूण एकाला चिपकून निघणार नाही तर तेलातून तसेच निघतील त्याच्यामुळे. हे माझा हर्ष टोपलं घेऊन चालला ऐकून डबल शंकरपाळे आणायले. हे मी एवढे टाकलेले आहेत पटपट. आणि हे इथं हे बघून भरत आलेलं आहे. लाल भडक भाजले मस्त, खरपूस लाल जरद. इकडे बघा कसे लाल जरद भाजलेले आहेत मी. बघा किती मोठे भगुन भरून केलेले आहे मी शंकरपाळे, तरी पण थोडे राहिले अजून. हे बघा हे तळत आहे आणि बाकीचे अजून माझ्या करत आहे. किती राहिले काय माहिती, मला काही इथून दिसत नाही. हर्ष आणून देते. तू टाकते? झाले का तिकडच्या आईच्या इकडचे आता का अजून आणायचे? बघ बरं आईचे झाले का? आई झाले का मग सगळे? हो हां. बर. नाही तिथं नाही बसवायचं ते. बाला ते डब्याला झाकण. डबाला नाही ऐकू ना जाय. हां जा. टाकेपर्यंत मी गॅस कमी करून ठेवत असते आणि टाकणं झाल्यावर फुल करत असते, कारण करपतात त्याच्यामुळं. टाकू टाकूपर्यंत बुडातले करपून जातील, त्याच्यामुळं मग गॅस कमी करायचा आणि नंतर सगळे टाकल्याच्या नंतर मग गॅस मोठा करत असते. सगळे सारखे भाजतात मग. झाले का हर्ष आता? आय झाले का वा? तर झालेले तर आज शंकरपाळे पूर्ण बघा एवढे काढलेले तुम्ही. एवढे शंकरपाळे झालेले आहेत, किलोभर याचे केलेले आहेत. एवढं टोपडं भरलेलं आहे किलोभर याच्यात मी.